हॅलो, जय भीम, नमस्कार सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर मी लाईव्ह आलेली आहे. तर कुठून कुठून बघत असतील, कुठल्या कुठल्या गावातून, देशातून, कानाकोपऱ्यातून बघत असतील मला, लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा तुम्ही. मी पण सगळ्यांना करत असते, मोठे यूट्यूबर असो या छोटे असो, त्यांना सगळ्यांना मी करत असते. कारण काय, आपण मदत करेल तर पुढे जातील ना. तर आम्ही तर छोटे यूट्यूबर आहे, आम्हाला काय ह्याच्यातलं माहीतच नाही. तरीसुद्धा तुम्ही आम्हाला मदत करतील तेव्हा तर आम्ही पुढे जाऊ ना. तर तुम्हाला खरोखर मी खूप हे करते, म्हणजे विनंती करते, तुम्ही आम्हाला मदत. आता मला एक वर्ष व्हायला आला, पण माझं काय अजून काहीच नाही ना वॉच टाईम ना जास्त सरप्राईज मिळत. तर प्लीज प्लीज तुम्ही मला मदत करा, कुठेही असतील तिथून मदत करा. मी जेव्हा माझ्याकडे ती लिंक आली तर मी तुम्हाला नक्की मदत करेन. आणि मी सगळ्यांना मदत करत असते, मी सगळ्यांना फॉलो वगैरे करत असते आणि सबस्क्राईब्स वगैरे करत असते, लाईक करत असते, एक ना एकाला करत असते. बघा तुम्ही तुमच्या रीलवर जाऊन बघा तुम्ही, तुम्हाला कशी मी सरप्राईज वगैरे करते. तर फॉलोवर वाढत नाही, तर मोठे यूट्यूबर वगैरे सांगत असतात का तुम्ही वाईट स्टुडिओमध्ये जावा, तिथे तुम्ही ते ओपन करा, हे ओपन करा. पण मला काय ते समजत नाही, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही. मी फक्त रील बनवून टाकत असते. आता जे होईल ते काय आपल्याला करायचं आहे. पण खरोखर तुम्ही पुढे नेण्यासाठी जे छोटे यूट्यूबर आहेत ते आता बिचाऱ्यांनी खातं ओपन केलेलं आहे, त्यांना खरोखर मदत करा. मोठे यूट्यूबरला पण सांगते आणि छोट्यावांना पण सांगते. आणि छोट्यांना मी सांगते का आपण एकामेकाला मदत करतील तेव्हा आपण पुढे जाणार ना. तो कोणी असू दे, म्हणजे कुठल्याही गावचं, कुठे कानाकोपऱ्यात असेल तिथून मदत करा सगळ्यांना आणि खरोखर करा, कारण काय ते पुढे जातील ना. आपण नाही मदत केली तर त्यांना कोण करणार ना. आता इथे इन्स्टावर पण माझा एक खाता ओपन केलेला आहे, म्हणजे हे केलेलं आहे, चॅनल काढलेला आहे. तर तिथे तर खूप फसवाफसवीचे चाललेले आहे. तिथे काय सांगता का फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा, तर तुम्हाला आम्ही एवढे पैसे देऊ, तुमच्या खात्यात लगेच पैसे जातील, तुम्हाला तुम्हाला एवढे येतील पैसे, तुम्हाला फॉलोवर खूप येतील, तुम्ही लगेच तुमचा हे ग्रो होईल. काही नाही, सगळं खोटं आहे. कोणी दिला नाही. मी सगळ्यांना केलेलं आहे, लाईक, फॉलो, कमेंट सगळ्यांना केलेली आहे, पण कोणीच काय एक रुपयासुद्धा आपल्या खात्यात आलेला मिळत नाही. तर असे खोटे बोलून घेत असतील त्यांना तर अजिबात मदत करायची नाही, कारण का ते खोटे बोलून घेतात. जो सत्य असेल, सत्य करत असेल त्यांना मदत करा, तर आपण पुढे जाऊ. तर बहिणींना, भावांना किंवा मुली मुलांना माझ्या सांगते, तर आमच्यासारख्याला मदत करा. आम्ही तर पहिल्यांदाच आलेलं आहे यूट्यूबवर. चल, आपण वयामध्ये तर आहेच, तरीसुद्धा आपण वाटते का काहीतरी काम करावं, तर आपला हा सोप्पा काम आहे म्हणून आम्ही ह्याच्यावर आलेलो आहे. आणि इच्छा पण होते कधीपासून यूट्यूबवर येण्यासाठी. तर छोटा मोठा आपण रील बनवून टाकतात, तर तुम्ही मदत करतील तेव्हा ना आम्ही पुढे जाऊ. तर सगळ्यांना म्हणजे जेवढे आहेत तेवढे कुठून बघत असतील तेवढ्यांना तुमचा रील खोलून बघा. तुमच्या रीलवर मी एक ना एकाला केलेला आहे सगळ्यांना. जो ल्याऊ येते ना त्यांचं मी पूर्ण ल्याऊ पण बघते, त्यांना मदत करते, मी सगळ्यांना लाईक करते, फॉलो करते, सरप्राईज करते. तर तुम्ही बघा आणि मला करा. तर माझ्या बहिणीनो आणि भावानो, बघा तेवढं आणि मला मदत करा. कारण काय मला त्या सेटिंगच्याबद्दल तर काही माहीत नाही, कमेंटसुद्धा मला माहीत नाही, एवढी काय मी शिकलेली नाही आहे, थोडीच शिकलेली आहे. त्याच्यामुळे मला ते सेटिंग वगैरे आहे, वाईट स्टुडिओमध्ये फॉलोवर वाढायचे, व्ह्यू वाढायचे, तर ते काय करायचं, कसं जायचं ते पण मला माहीत नाही. आता मी रील टाकत राहते, जो होईल तो आता काय करणार. तर परत एकदा सांगते, सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि मला मदत करा. आणि असंच तुम्हीसुद्धा यावू येत राहा. तर आपले जो वॉच टाईम आहे त्या वॉच टाईम सगळे यूट्यूबर सांगत असतात का वॉच टाईम आपला वाढेल ल्याऊ आल्यावर. तर ल्याऊ तर आली, पण त्यांना ते काय म्हणजे कसं काय ते कसं आपण सांगणार ना, आपल्याला जास्त माहीत नाही ते कसं आपण सांगणार. जे शिकलेले आहे ते वाचूनच सांगतात, आपल्याला तसं काय येत नाही, तर आपण काही नाही सांगू शकत. आपण असंच बोलू शकतो का मला मदत करा, हे करा, लाईट करा. आणि मैत्रिणीनं मोठे यूट्यूबर सांगत असतात का आपला वॉच टाईम वाढायचा असेल तर दिवसाला एक किंवा दोन व्हिडिओ टाकत राहा आणि एक लाँग पण टाका आणि एक शॉर्ट पण टाका. तर तुम्हीसुद्धा दोन व्हिडिओ तरी टाकत राहा किंवा लावू येत जा, 5-10 मिनटाचं असते ते या. तर असं करून आपला वॉच टाईम वाढेल.